मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी वीकली करंट अफेअर्सचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर 2025 या वीकमध्ये जे पण इम्पॉर्टंट गोष्टी घडलेल्या आहेत, जे पण इम्पॉर्टंट करंट अफेअर्स घडलेले आहेत, त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. टोटल 21 क्वेश्चन आहेत या वीकली करंट अफेअर व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, जर का तुम्ही banking, MPSC, police, SSC, तलाठी, Railway कुठलेही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल तुमच्या करंट अफेअर प्रिपरेशनमध्ये. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, संघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCO परिषद 2025 कुठे झालेली आहे? ऑप्शन्स आहेत तियानजिन चीन, मॉस्को रशिया, न्यूयॉर्क अमेरिका, नवी दिल्ली भारत. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए तियानजिन चीन. तर SCO परिषद 2025 हे चीनमधील तियानजिन येथे आयोजित झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्रयान 5 मोहीम कोणत्या दोन देशामधील महत्त्वाचा करार आहे? तर आपण आतापर्यंत ऐकलेलं की चंद्रयान हे फक्त इंडियाच लॉन्च करतं, पण आता आपण चंद्रयान 5साठी दुसऱ्या एका देशासोबत सुद्धा करार केलेला आहे. तर ऑप्शन्स आहेत चीन आणि India, America India, Japan Bharat, Bharat Russia. त्याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन सी जपान आणि भारत. तर या दोन म्हणजे जपान आणि भारत हे एकत्रितपणे चंद्रयान 5 मोहीमचा करार केलेला आहे, म्हणजे की ते दोघं मिळून हे चंद्रयान 5 लॉन्च करणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Bihar State Livelihood Fund Credit Cooperative Federation Limited कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन ए नरेंद्र मोदी, लालू यादव, अश्विन शर्मा किंवा नितीश कुमार. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सहकारी निधी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025च्या पहिल्या 6 महिन्यात नव्या कोळसा उच्च ऊर्जा प्रकल्प प्रस्तावापैकी जवळपास 88% कोणत्या दोन देशांकडून आलेले आहेत? तर जेवढा पण वर्ल्डमध्ये कोळसा ऊर्जा जे पण प्रकल्प आहेत जेवढे पण, त्याच्यामध्ये जे 88% आहे, जे की मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन झालेलं आहे, ते दोन कोणत्या देशांनी दिलेलं आहे? तर ऑप्शन्स आहेत अमेरिका आणि भारत, चीन आणि रशिया, रशिया आणि भारत, भारत आणि चीन. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन डी भारत आणि चीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑगस्ट 2025मध्ये अमेरिकेतील कोणत्या कायद्याविषयी कोर्टाचा मोठा निकाल लागलेला आहे? ऑप्शन्स आहेत Trading with the Enemy Act 1917, आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक अधिकार कायदा IEEPA 1977, Trade Exception Act 1962 किंवा ट्रेड ॲक्ट 1974. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी IEEPA 1977. या कायद्यातील राष्ट्राध्यक्ष शुल्क लावण्याचे अधिकार मर्यादित करण्यात येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवीन संशोधनानुसार Atlantic meridional overturning circulation tipping point ओलांडल्यानंतर किती वर्षात कोसळू शकते? तर याचे ऑप्शन्स आहेत 15 ते 20 वर्ष, 20 ते 30 वर्ष, 50 ते 100 वर्ष, 100 ते 200 वर्ष. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी 50 ते 100 वर्ष. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आता ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, त्याच्यामुळे हे जेवढ पण आपल्याला अटलांटिक मेरोडियल ओव्हर सर्क्युलेशन ज्याला आपण म्हणतो ते जे एका टिपिंग पॉईंटनंतर कोसळू शकतं, तर ते टिपिंग पॉईंटनंतर कोसळण्यासाठी किती वर्ष लागू शकतात? तर त्याला 50 ते 100 वर्ष नक्कीच लागू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विक्रम 3201 सारख्या रेडिएशन हार्डन सेमीकंडक्टरचा वापर कुठं होतं? तर ऑप्शन्स आहेत प्रक्षेपण वाहन व उपग्रह, ग्राहक स्पोर्ट स्मार्टफोन, संरक्षण क्षेपणास्त्र मार्गदर्शन किंवा अणुभट्टी निरीक्षण. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन 1, 3 अँड 4. हे चिप्स अंतराळ संरक्षण आणि अणुक्षेत्रासाठी उपयुक्त आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवीन नियंत्रक व महालेखापाल ज्याला की आपण CGA म्हणतो, ते कोणी त्याचा कार्यभार कोणी स्वीकारला आहे? तर ऑप्शन्स आहेत TS K Patnaik, TCA Kalyani, Urjit Patel, S Krishnan. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी TS Kalyani. तर TS Kalyani यांनी 2025मध्ये कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंटचा पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युद्ध अभ्यास 2025 भारत व अमेरिका संयुक्त लष्करी सराव कुठं सुरू झाला आहे? ऑप्शन्स आहेत अलास्का अमेरिका, पुणे भारत, राजस्थान भारत किंवा हवाई अमेरिका. तर याचं अचूक उत्तर आहे option A Alaska America. Next question आहे, भारताचा पहिला स्वदेशी 32 बीट मायक्रोप्रोसेसर कुठला आहे? ऑप्शन्स आहेत विक्रम 3201, अर्जुन, शक्ती किंवा नमो चिप. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए विक्रम 32001. तर विक्रम 32001 हा भारताचा पहिला स्वदेशी मायक्रोप्रोसेसर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मैत्री XIV हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशांमध्ये सुरू झाला आहे? ऑप्शन्स आहेत इंडोनेशिया, थायलंड, जर्मनी, जपान. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी थायलंड. तर भारत थायलंड यांच्यातील हे महत्त्वाचे लष्करी सराव आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दीपक मित्तल यांची भारताचे राजदूत म्हणून कोणत्या देशात नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे जर्मनी, UAE, Indonesia किंवा जपान. तर ऑप्शन याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी UAE. तर दीपक मित्तल यांची UAEमधील भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, NIRF ranking 2025मध्ये कोणत्या संस्थेला पहिला क्रमांक भेटला आहे? ऑप्शन्स आहेत IIT Madras, IIT Delhi, IIT Mumbai किंवा IIT Guwahati. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए IIT Madras. तर IIT मद्रासनं सलग अनेक वर्षापासून हा पहिला क्रमांक मिळत आलेला आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांनाच भेटला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 5 सप्टेंबर, 4 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 2 सप्टेंबर. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए 5 सप्टेंबर. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा शिक्षक दिन साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या जवानांना सन्मानित केले आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत operation green hunt, operation goodwill, operation Vijay, operation black forest. तर याचं अचूक उत्तर आहे option D operation black forest. या मोहिमेत सहभागी झालेल्या जवानांचा गौरव करण्यात आलेला आहे आणि अमित शहा यांनी त्यांचा गौरव केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि सिंगापूर यांच्यात अलीकडे कोणत्या क्षेत्रात महत्त्वाचे करार झाले आहे? ऑप्शन्स आहेत नागरी विमान वाहतूक, प्रशिक्षण व संशोधन, डिजिटल कनेक्टिव्हिटी किंवा वरील सर्व. तर याचा अचूक उत्तर ऑप्शन डी वरील सर्व. तर भारत आणि सिंगापूरमध्ये या सर्व जे पण क्षेत्र आहेत, जसे की नागरी विमान वाहतूक झालं, प्रशिक्षण व संशोधन झालं, डिजिटल कनेक्टिव्हिटी झालं, या सर्वांमध्ये महत्त्वाचा करार झालेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेपाळ सरकारनं किती सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातली आहे? ऑप्शन्स आहेत 20, 24, 26, 30. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी 26. तर नेपाळनं जवळपास 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातली आहेत आणि विशेष म्हणजे याच्यात मेन इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, ट्विटर यासारखे ॲप्स आहेत. नीती आयोगानं नुकतीच कोणती नवीन पुढाकार योजना सुरू केली आहे? ऑप्शन्स आहेत hormones research initiative, national centre of excellence, brain health initiative किंवा नॅशनल हेल्थ मिशन. तर याचं अचूक उत्तर आहे ब्रेन हेल्थ इनिशिएटिव्ह. तर ही योजना मेंदू आरोग्य जागरूकतेसाठी आहे आणि याचं जे ऑर्गनायझेशन आहे ते नीती आयोग आहे. APEDAने 2025मध्ये कृषी फूड स्टार्टअपसाठी कोणती पुढाकार योजना सुरू केली आहे? ऑप्शन्स आहेत भारती, निवेशक दीदी, डिजिटल इंडिया मिशन किंवा ऑपरेशन ग्रीन. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए भारती. तर भारती उपक्रमातून कृषी फूड स्टार्टअपला चालना दिली जाणार आहे आणि जवळपास 50 बिलियन एक्सपोर्ट्स करण्याचा ह्याचा उद्देश आहे 2030पर्यंत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Delhi preservation of trees act DPTA 1994नुसार झाड म्हणून मान्यता मिळवण्यासाठी खोडाचा किमान व्यास किती असावा? तर याचं अचूक उत्तर आहे 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी 5 सेंटीमीटर. तर 5 सेंटीमीटर व्यास असलेलेच झाड कायद्यानुसार त्याला झाड मानण्यात येणार. सूर्याच्या ध्रुवाचे पहिले चित्र घेऊन सोलार एनर्जेटिक इलेक्ट्रॉन्सचा स्रोत शोधणारे कोणते अवकाशयान आहे? तर ऑप्शन्स आहे Voyager 2, Parker solar probe, solar orbiter किंवा हबल टेलिस्कोप. तर याचं अचूक उत्तर ऑप्शन सी सोलर ऑर्बिटर. तर सोलर ऑर्बिटर हे सूर्याच्या ध्रुवाचे पहिले छायाचित्र काढणारे अवकाशयान आहे. तर मित्रांनो, हे होते टोटल 21 क्वेश्चन, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. अजून एक क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, ज्याचं जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर त्याचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचं आहे. क्वेश्चन आहे, खनिज मंत्रालयाचे सचिव म्हणून कोण नियुक्त झाले आहेत? ऑप्शन्स आहेत पियुष गोयल, आर दोराईस्वामी, संजय कौल किंवा उमा कांजीलाल. त्याचं अचूक उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.